नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभाव गेल्या काही दिवसापासून वाढ झालेली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, soyabean market rate today, Washim असेल, लातूर असेल, जालना असेल, अमरावती असेल, आज सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे बाबुळगाव या ठिकाणी. सहा हजारच्या पर्यंत सोयाबीनची वाटचाल चालू झालेली आहे. आत्ता जो बाजारभाव मिळाला आहे पाच हजार वीस रुपये सोयाबीनचा आजचा सर्वाधिक बाजारभाव बाबूळ. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर सोयाबीन बाजारभाव वाढ झालेली आहे. महाराष्ट्रात पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत सोयाबीन बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे प्रति किलो. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केटमध्ये चार हजाराचा जो बाजारभाव होता आता साडेचार हजार ते पाच हजार, काही ठिकाणी पाच हजार शंभर, पाच हजार दोनशे रुपयापर्यंत बाजारभाव गेला आहे. लातूर, वाशिम वाशिम असेल, बीड असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, या महत्त्वाच्या तुरीच्या बाजारपेठ आहे. याच्यामध्ये आजचा बाजारभाव काय आहे सविस्तर चर्चा करूया. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे, ते आहे बघा अकोला. अकराशे पंच्याण्णव क्विंटल अवकल्ले चार हजार ते चार हजार सातशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटलचा अकोला येथील आजचा तूर बाजारभाव सोयाबीन बाजारभाव आहे. चाळीस ते सत्तेचाळीस पॉईंट पंच्याण्णव रुपये अकोला येथील टॉप क्वालिटी सोयाबीनला आजचा बाजारभाव आहे. अमरावती एकोणीसशे छप्पन क्विंटल अवकाले चार हजार ते चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजचा सोयाबीन बाजारभाव चाळीस ते अठ्ठेचाळीस पॉईंट पाच रुपये अमरावती येथील सोयाबीनला स्टॉप मार्केट मिळालं आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा अपडेट जर घेतला तर यामध्ये वाशिम मार्केट चारशे नऊ क्विंटल अवकाले चार हजार पाचशे ते चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम या शहरामध्ये आहे. सरासरी दर पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस पॉईंट पाच रुपये वाशिममध्ये आहे. बाबुळगाव चारशे तीन क्विंटल अवकाले चार हजार ते पाच हजार तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव बाबुळगाव शहरामध्ये. सरासरी दर चाळीस ते पन्नास पॉईंट तीस रुपये बाबुळगाव या शहरामध्ये आपल्याला बाजारभाव पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव आज बाबुळगाव या ठिकाणी होता. लातूरमध्ये सात हजार आठशे ब्याण्णव विक्रमी अवकाले चार हजार चारशे पन्नास ते चार हजार आठशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये. सरासरी दर चौवेचाळीस पॉईंट पाच ते अठ्ठेचाळीस पॉईंट नऊ रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्व ठिकाणी माजलगाव चार हजार आठशे रुपये, सोलापूर चार हजार सातशे सात, अमरावती चार हजार आठशे पंचवीस, नागपूर चार हजार आठशे पन्नास, लातूर चार हजार आठशे, अकोला चार हजार सातशे नव्वद, तसेच यवतमाळ चार हजार सातशे रुपये, सावनेर चार हजार सातशे, वणी चार हजार आठशे रुपये, वाशिम चार हजार नऊशे रुपये, अंबेजोगाई चार हजार आठशे, सरासरी दर चार पाचशे, चार सहाशे, चार आठशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. चिखली चार हजार सहाशे रुपये, तसेच सिंदखेड राजा चार सहाशे, मंगळूरपीर चार आठशे दहा, औरत शहाजानी चार हजार आठशे, तसेच सेनगाव चार हजार सहाशे, काष्टी कारंजा चार हजार आठशे साठ. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे आजचे सोयाबीन मार्केट रेट. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये अजून सोयाबीन बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.